गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील झाशीनगर येथील ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 2 मधील 70 मीटर लांबीच्या सिमेंट रस्त्याचं बांधकाम सध्या चर्चेचा व तक्रारीचा विषय ठरत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते हे बांधकाम पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे असून त्यावर कोणतीही देखरेख नसल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. या रस्त्याच्या कामानंतर त्यावर आवश्यकतेनुसार पाणी टाकण्यात आले नसल्यामुळे रस्त्याची मजबूतीच धोक्यात आली आहे. सिमेंट रस्त्यावर पाणी टाकणे ही एक मूलभूत प्रक्रिया असून ती टाळली गेल्यामुळे बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी हेही निदर्शनास आणून दिलंय की काही ठिकाणी सिमेंटचे मिश्रण योग्य प्रमाणात न करता काम उरकल्याचं स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे रस्त्याचे आयुष्य कमी होण्याची शक्यता असून हे बांधकाम केवळ दिखावा असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या कामासाठी शासनाकडून लाखो रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता, मात्र कामाचा दर्जा पाहता हा निधी योग्यरित्या वापरला गेला आहे का की तो गटारात गेला असा सवाल निर्माण होत आहे. काम चालू असताना संबंधित विभागाचे अभियंते व अधिकारी झोपेत होते का असा संतप्त सवाल नागरिकांकडून विचारला जात आहे. लाखो रुपयांचा निधी मंजूर होऊनही रस्ता निकृष्ट का? जनता मूर्ख समजली का? कामानंतर पाणी टाकण्यासारखी मूलभूत प्रक्रिया का टाळली गेली? हे फक्त हलगर्जीपणा आहे की भ्रष्टाचार? सिमेंट योग्य प्रमाणात न मिसळता केलेले हे रस्ता नावाचे खेळणे आहे की जनतेच्या पैशाची थट्टा? रस्ता करताना अधिकारी होते तरी कुठे? डोळे झाकून काम मंजूर केलं की डोळे झाकीचा सौदा झालाय. या कंत्राटदाराने यापूर्वीही असाच फसवणुकीचा इतिहास आहे, तरीही पुन्हा यालाच काम का? गावातील रस्ता उखडलेला असताना नवीन काम न करता डोळे झाक का? जबाबदार तरी कोण? रस्त्याचं काम फक्त कागदावर पूर्ण झालं आहे का? प्रत्यक्षात हा रस्ता की खड्ड्याची मालिका? गोठणगाव आणि प्रतापगड येथील पर्यटन विकास योजना ही कमिशनखोरीचा भाग आहे का? शासन माझं गाव सुंदर गाव म्हणत, पण हे सुंदर गाव बनवायचं की फसवायचं? नागरिकांनी या संदर्भात संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे रस्त्याच्या कामाची सखोल चौकशी करून जबाबदार कंत्राटदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यासोबतच भविष्यातील कामाची गुणवत्ता राखण्यासाठी देखील अधिकाऱ्यांनी तिथे उपस्थित राहून देखरेख करावी असं सांगण्यात आलंय. झाशीनगरसह गोठणगाव व प्रतापगड येथे पर्यटन विकास योजनेअंतर्गत झालेल्या कामांचीही चौकशी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. केवळ नावालाच विकासाच्या नावाखाली निधी खर्च होतोय का याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज करिता प्रशांत उके, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गर्जा महाराष्ट्र 24 न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.